देवगड जामसंडे नगरपंचायतीचा एकूणच प्रवेशद्वार हा आताच्या घडीला कचऱ्याच्या साम्राज्यानं भरलेला आहे. देवगड जामसंडे नगरपंचायतीला कचऱ्याचं ग्रहण लागलं आहे, परंतु हे ग्रहण सोडवण्यामध्ये तेथील प्रशासन असेल, अर्थात मुख्याधिकारी असतील, त्याचप्रमाणे सत्ताधारी आणि विरोधी नगरसेवक नेमकं करतायत काय असा प्रश्न देवगड जामसंडे शहरातील नागरिकांना पडला आहे. एकूणच या संपूर्ण विषयाबाबत आपण सत्ताधारी नगरसेवक आणि विरोधी नगरसेवक यांच्याशी दूरध्वनीवरनं संपर्क साधतोय, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. नेमकं त्यांच्याकडनं काय प्रयत्न सुरू आहेत. देवगड जामसंडे नगरपंचायतीच्या प्रवेशद्वारावरतीच माझी वसुंधराचे बॅनर लागलेले होते, त्या ठिकाणचे ते बॅनर काढल्यानंतर स्वच्छ सुंदर देवगडची अवस्था आताच्या घडीला नेमकी अशी का झाली, या अवस्थेला नेमकं जबाबदार कोण आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न कोकणशाहीकडनं निश्चित केला जातोय. आपण एकूणच सत्ताधारी नगरसेवक असतील, विरोधी नगरसेवक असतील यांच्याशी दूरध्वनीवरनं संपर्क साधत त्यांना कोकणशाहीकडनं थेट सवाल देखील करतो. विशालजी, माझा आपल्याला एक प्रश्न आहे थेट. नगरपंचायतीच्या प्रवेशद्वारावरती कचऱ्याचं साम्राज्य पसरलेलं आहे. आपण स्वच्छता सभापती आहात. सत्ताधाऱ्यांकडनं काहीच या स्वच्छतेच्या बाबत काम होत नाही असं विरोधकांचं देखील म्हणणं आहे. काय नेमकं सत्ताधारी करतायत हे जाणून घ्यायचं आहे.
नाही, आता राहिला प्रश्न तो जागेचा, तो प्रशासनाच्या बाबतीत तर प्रशासनाने त्याची व्यवस्था नक्कीच केलेली आहे. आणि मध्यंतरीच्या आत्ताच्या ह्या एक महिन्याभराच्या ह्याच्या इलेक्शनच्या काळात आचारसंहिता वगैरे किंवा काही या अडचणीमुळे बाकीची कामं त्यांची राहिलेली आहेत, ती येत्या महिन्यात होऊन जातील पासून वगैरे.
पण आता जे चित्र दिसतंय नगरपंचायतीच्या दारात, हे चित्र चांगलं आहे की खराब आहे? तुमचं काय मत आहे स्वच्छता सभापती म्हणून?
नाही, ते नक्कीच वाईट आहे, पण याची प्रशासनाने नक्कीच जबाबदारी घेतली आहे. आपल्या स्वतः ठेवायची जबाबदारी घेतली आहे.
पण ना मागील एक मला वाटतं वर्ष झालं असेल, त्यापूर्वी आम्ही कोकणशाहीनं देखील देवगडमध्ये पंचनामा कार्यक्रम घेतला होता. 1.5 महिन्यात स्वच्छतेचा प्रश्न सुटेल असं ऑन कॅमेरा सांगण्यात आलं होतं बुवा तरी यांच्याकडनं. आता त्याला 1 वर्ष झालंय आणि आता आपण पुन्हा नवीन डेडलाईन घेत आहे. नेमकं हे सगळं सुटणार आहे की तसंच राहणार आहे, काय समजत नाही.
नाही, नक्कीच आम्ही जनतेसाठी नक्कीच प्रयत्न करतोय, पण त्यातून विरोधकांकडून विनाकारण त्या गोष्टीचा बाऊ केला जातोय.
काय नेमकं?
कुठेतरी कोण देतोय त्यांना नको त्या गोष्टीने सांगून दिशाभूल केली जाते आणि मग ते लोक जे जागा जमीन देणारे आहेत कराराने म्हणा किंवा अन्य काही गोष्टीने, तर ते विनाकारण अडथळा आणून ते सगळं थांबवत आहे.
बरं.
कचऱ्याच्या ह्याच्यात कचऱ्यासारखं राजकारण केलं जाते विरोधकांकडून, ते नक्कीच त्यांनी थांबवावं वेळेस. जर देवगड जामसंडे जनतेचा जर प्रश्न त्यांना नक्की सोडवायचा असेल, मग तो पाण्याचा असेल किंवा कचऱ्याचा असेल, त्यासाठी हे कचऱ्यासारखं राजकारण त्यांनी नक्कीच थांबवावं.
हा, पण एकूणच आता जे चित्र दिसतंय हे निदान ती साफसफाई कधी होईल, म्हणजे कधीपर्यंत ते सगळं संपूर्ण प्रवेशद्वारावरचं माझी वसुंधराचे बॅनर लागले होते हो तुमच्या त्या नगरपंचायतीच्या गेटवरतीच, ते माझी वसुंधराच्या बॅनर का बाजूला झाल्यानंतर तिथं कचऱ्याचं साम्राज्य पसरलंय.
हां हां.
हे कधीपर्यंत बाजूला होईल, स्वच्छता होईल, साफसफाई होईल?
ते नक्कीच एक 8 दिवसात ती नक्की माझ्या परीने प्रयत्न करून मी ती कर्मचाऱ्यांना सांगून लवकरात लवकर हटवण्याचा प्रयत्न करतो. पण बाकी तोपर्यंत जो कागदोपत्री वगैरे राहिलेला विषय तो प्रशासनाचा आहे, तर त्यांनी त्यांच्या लेवलला जर केला तर लवकर.
मग प्रशासन दुर्लक्ष करताय का एकूणच या गोष्टीकडे?
नाही, एकंदरीत आता तसं दुर्लक्षही म्हणता येणार नाही, कारण की ती त्यांनी स्वतःच्या जबाबदारीत ती निदान हे गैरसोय होऊ नये म्हणून ती जागा उपलब्ध करून दिली तिथे आपल्या नगरपंचायतीच्या आवारात.
हा, म्हणजे हे प्रशासनानंच नगरपंचायतीच्या आवारात करून दिलंय.
हां हां, कारण की जिथे जिथे आपण बघितल्या
तर प्रशासनाचे मानावे तेवढे आभार किंवा कमाल म्हणजे कमालच आहे. म्हणजे नगरपंचायतीच्या प्रवेशद्वारात तुमचे मुख्याधिकारी जर अशा पद्धतीनं विशालजी कचरा साठवण्याची जर निर्णय घेत असतील आणि त्याला सत्ताधारी आणि विरोधी नगरसेवक असतील हे साथ देणार असतील तर मग नगरसेवकांची पण कमाल आहे. काय सांगाल?
नाही, कारण की जिथे जिथे जागा बघितली तिथे म्हटलं तुम्हाला मी तसं की जागा बघितली तिथे विनाकारण नको ते काहीतरी गलिच्छ राजकारण करायचं, समोरच्याला जागा देण्यापासून तिथे अडवणूक करायची आणि मग त्यातून परत वेगळं राजकारण उभं करून दाखवायचं.
हो हो,
हा खेळ कुठेतरी नक्कीच विरोधकांनी थांबवावा.
ठीक आहे, हा झाला राजकारणाचा भाग.
हां हां.
विशालजी, मी विरोधकांशी देखील बोललोय.
हं,
माझं विरोधकांना म्हणणं आहे, तुम्हालाही म्हणणं आहे, सर्वसामान्य जनता म्हणून राजकारण्यांच्या काही इंटरेस्ट नसतो जनतेला.
हं, हं.
आता नगरपंचायतीचा परिसर हा कचरा डेपो झालाय, कचरा डेपो झाला आणि ते आपण सांगताय की सीओनीच मुख्याधिकारी किंवा प्रशासनानंच त्या ठिकाणी तो निर्णय घेतलेला होता.
बरोबर बरोबर. हं,
हे अशा पद्धतीचे अधिकार प्रशासनाला आहेत का?
हं.
आणि याच्यावरती सत्ताधाऱ्यांचा अंकुश नाहीये असा त्याचा अर्थ काढायचा का? काय सांगा? शेवटचा प्रश्न.
नाही, असं तरी काय होत नाही, पण प्रयत्न त्यांनी प्रशासनाने सुद्धा आपल्या परीने चालू ठेवलेत आणि आम्हीही चालू ठेवलेत आणि येत्या एक 8-15 दिवसात ते नक्कीच साफ होऊन जाईल ते.
ठीक आहे, सविस्तर संवाद साधला, धन्यवाद विशालजी.
हो, धन्यवाद.
Thank you, thank you. आम्ही देवगड जामसंडे शहराच्या नगराध्यक्षा साक्षी प्रभू यांच्याशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु नेहमीप्रमाणे कधी फोन न उचलण्याचं सौंदर्य त्यांनी दाखवलं. त्यामुळे नगराध्यक्ष साक्षी प्रभू यांना नेमकं एकूणच या संपूर्ण विषयाबाबत काय वाटतंय, खरंच देवगडचा कचऱ्याचा प्रश्न सोडवला जाणं गरजेचं वाटतंय का, या प्रश्नांची उत्तरं निश्चितच साक्षी प्रभू नगराध्यक्ष देवगड यांनी फोन न उचलल्यामुळे आम्ही लोकांपर्यंत पोहोचवू शकत नाही आहोत.
हां, हां.
माझा आपल्याला एक थेट सवाल आहे. <clears throat> देवगडमध्ये कचऱ्याचा प्रश्न एवढा जटिल बनला आहे, नगरपंचायतीच्या परिसरातच तो कचरा सगळा टाकला जातोय.
हां. हां.
असं असताना सुद्धा विरोधी नगरसेवक गप्प का, असा प्रश्न पडलेला आहे.
हं.
काय सांगा?
हां. हां. या संदर्भात आम्ही ना ज्यावेळी सुरुवात केली त्यावेळी सीओना फोनवरून मी याची कल्पना दिली होती. की सीओ मला म्हणाला की 2 दिवसात आम्ही उचलतो.
हम्म,
हे म्हटलं का नगरपंचायत आवारात कचरा डेपो करणं योग्य नाही, बरोबर नाही.
हम्म,
तुम्ही त्याची व्यवस्था करा. तसंच मी ते इथे स्वच्छतेचे पाटील यांनाही समक्ष भेटून त्यावेळी निवडणुकीच्या कालावधीमध्ये भेटून त्याची कल्पना दिली होती.
हम्म,
आचारसंहिता असल्यामुळे आम्ही पण नुसतं तोंडी स्वतः भेटून कुठलंही आंदोलन न करता त्यांना कल्पना दिली होती.
हम्म,
यामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे, पूर्ण निष्क्रिय ठरले आहे सत्तेवर बसले ते.
हम्म,
आम्ही वारंवार या संदर्भात त्यांना <clears throat> कचऱ्याची स्वच्छता म्हणा किंवा इतर पाणी प्रश्न म्हणा या संदर्भात पूर्ण सभागृहात वारंवार आम्ही प्रश्न विचारत असतो. त्या संदर्भात काही कुठलीही त्यांना सोयसूचक नाही असं सिद्ध झालं.
हम्म. नाही, सत्ताधाऱ्यांवरती जेवढं बोट उचललं जातं तेवढंच बोट विरोधकांवरती देखील उचललं जात आहे. कारण की देवगड जामसंडे शहराची जबाबदारी सर्व नगरसेवकांची आहे.
नाही, या संदर्भात
आत्ताच्या घडीला विरोधकांनी काय केलं आणि सत्ताधाऱ्यांनी काय केलं त्यापेक्षा तो कचरा जो डेपो नगरपंचायतीच्या दारातच झालाय त्याबाबत विरोधी नगरसेवक नेमकी काय भूमिका घेणार, रस्त्यावर उतरणार काय?
बरोबर आहे. हो हो. नाही, आज आम्ही जाणारच आहोत. 2 दिवस सुट्टी असल्यामुळे मी शनिवारीच आमच्या नगरसेवकांना काही कल्पना दिली. आज आम्ही या संदर्भात जाणार आहोत. चुकीचं आहे म्हटलं. त्यावेळी पण अधिकारी सीओ पण निवडणूक ड्युटीला असल्यामुळे प्रत्यक्ष भेटले नाही. निर्णय घेण्याची क्षमता सीओ घेणार काय या संदर्भात किंवा संबंधित नगराध्यक्ष त्यांना आज आम्ही भेटणार.
बरं, फक्त भेटीगाठी एवढंच मर्यादित राहणार की काही तिकडचा कचरा उचललेलं चित्र?
नाही, भेटीगाठ नाही सुटला तर आम्ही प्रश्न सोडवण्यासाठी शेवटपर्यंत आता जनतेला घेऊन आम्ही नगरपंचायतीत जाणार. आज पहिलं हे म्हणून आम्ही विरोधी नगरसेवक भेटणार आणि त्यांनी 2 दिवसात जर काही नाही केलं तर आम्ही सगळ्या जनतेला हे करून जाणार नगरपंचायतीमध्ये. हो हो.
धन्यवाद, धन्यवाद, बाय.
धन्यवाद, धन्यवाद.
एकच प्रश्न आहे आपल्याला, आपण माजी नगराध्यक्ष देखील राहिलेले आहात मॅडम. त्या ठिकाणी देवगड जामसंडे शहरामध्ये कचऱ्याचा प्रश्न जटिल झालेला आहे, पाण्याचाही, पाणी हा विषय नंतर घेऊ. आता कचरा त्या नगरपंचायतीच्या दारात आहे. विरोधी नगरसेवक या विषयावरती सभागृहात बोलत असतील परंतु बाहेर काहीच करताना दिसत नाहीये. काय नेमकं विरोधी नगरसेवकांच्या मनात चाललंय? हा कचऱ्याचा प्रश्न सोडवायचा आहे की तसाच कचरा त्या नगरपंचायतीच्या दारात पडून राहणार आहे, काय सांगा?
निश्चित कचऱ्याचा प्रश्न सोडवायचाच आहे. इलेक्शनचा निवडणुकीची धामधूम होती. निवडणूक झाल्या झाल्या दुसऱ्या दिवशीच मी स्वतः नगरपंचायतमध्ये गेली. मुख्याधिकारी नगरपंचायतमध्ये नव्हते. मुख्याधिकाऱ्यांना फोन केला तर ते सोमवारपर्यंत नगरपंचायतमध्ये नाहीत असं त्यांनी मला सांगितलं. मंगळवारी ते येणार. मंगळवारी ते आल्या आल्या त्यांना आम्ही याच प्रश्नासाठी घेराव घालणार आहोत. आणि जो काही विषय आहे कचऱ्याचा की काय करणार आहेत, कारण मागे तुम्ही ज्या वेळेला समोर लाईव्ह हे घेतलं त्यावेळेला 1.5 महिन्यात पंचनामा घेतला, त्यावेळेला 1.5 महिन्यात कचरा पूर्णपणे आम्ही सगळा उचलू, कचऱ्याचा कोणत्याही प्रकारचा प्रश्न राहणार नाही, पाण्याचा कोणत्याही प्रकारचा प्रश्न राहणार नाही, असं सत्ताधारी नगरसेवकांनी सांगितलेलं होतं.
पंचनामा घेतलेला. हं.
आणि तो वेळ मारून नेला त्यावेळेला आणि आपल्याकडे अवधी मागत होते की आता नवीन आहोत, आम्हाला काहीच हे नाही.
हं.
आज 2.5 वर्ष पूर्ण होत आली आहे.
हं.
जशी कचऱ्याची खूप चांगली परिस्थिती होती, आपल्याकडे कचऱ्याचं सॅग्रिगेशन होतं, खत बनत होतं, कचऱ्यापासून आपण कंपोस्ट खत तयार करत होतो. विरोधी नगरसेवकांचे काही समाजसेवक नेते तिकडे आले आणि त्यांनी सगळ्या कचऱ्याची वाट लावली, पूर्ण नगरपंचायतीच्या नियोजनाची वाट लावली.
हं.
आणि मग आता स्वतः सत्तेत आल्यावर हे काय करतायत आम्ही विचारणार आहोत त्यांना सुद्धा हा प्रश्न.
हं.
आम्ही त्या नगराध्यक्ष मला वाटतं नगरपंचायतमध्ये येतच नाहीत, कारण ज्या ज्या वेळेला नगरपंचायतमध्ये मी स्वतः गेले त्या त्या वेळेला नगराध्यक्ष नगरपंचायतमध्ये कधीच नसतात.
हं. नाही, कसं कसं आहे मॅडम, ज्या पद्धतीनं, कारण नगरसेवक हे सत्ताधारी आहेत की विरोधक आहेत याच्याशी जनतेला काही फरक पडत नाही. ज्या पद्धतीनं सत्ताधाऱ्यांवरती बोट उचललं जाते त्याच पद्धतीनं विरोधकांवरती बोट उचललं जातंय. नेमकं जनतेला काय हवंय तर तिकडचा कचऱ्याचा प्रश्न सुटलेला चित्र पाहायला मिळालं पाहिजे. विरोधी नगरसेवकांची भूमिका नेमकी काय असणार आहे पुढे?
काय ना, सत्ताधारी नगरसेवक जे आहेत आता सध्या बसलेले त्यांच्याबद्दल जी सहानुभूतीची लाट होती ना ती जनतेतूनच बाहेर गेली पाहिजे. कारण जनतेने जे ज्यांना आत्ता आले आहेत, आत्ता ते शिकतील, आत्ता ते करतील, त्यांना थोडा वेळ द्यावा. मग ज्या वेळेला आम्ही तिथे सत्तेत होतो त्यावेळेला ही जी गंभीर समस्या होती ही गंभीर समस्या सोडवण्याचा आम्ही आटोकाट प्रयत्न केलेला आहे. अशी परिस्थिती आम्ही आणून दिली नव्हती कधी की देवगड जामसंडे नगरपंचायतच्या बाजूला समोर धान्याचं रास्त धान्याचं दुकान आहे, त्याच्या समोर लोक तिकडचं धान्य घेऊन जात आहेत आणि ते जेवण करून लोक जेवत आहेत.
हं. बरोबर.
त्याच्या समोर अशी कचऱ्याची वाट लावून आम्ही कधी टाकली नव्हती. हे खरोखर सत्ताधाऱ्यांचं फेल्युअर आहे, बाकी काही नाही.
प्रशासन विरोधकांना आणि सत्ताधाऱ्यांना जुमानत नाही, तिकडचे सीओ जुमानत नाहीत, अशी परिस्थिती आहे का हो?
विरोधकांना जुमानत नाही असं आम्ही म्हणणार नाही, कारण आम्ही सांगितलेली कामं आता आम्ही करून तरी घेतोय. फक्त आता निवडणुकीचा कालावधी होता, आचारसंहिता चालू आहे, अजूनही आचारसंहिता संपलेली नाहीये व आम्ही आता मुख्याधिकाऱ्यांना आल्या आल्या भेटणार आहोत.
हं.
ते काय करतायत ते आता आम्ही त्यांना विचारणार आहोत, नंतर आम्ही तुम्हाला सांगू की ते नेमके काय करतायत त्याच्याबद्दल.
धन्यवाद मॅडम, आपण सविस्तर संवाद साधला. Thank you.
ठीक.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.